नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये न्यायालयामार्फत या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. ज्यामध्ये कोर्ट मास्टर असेल, ज्याच्या एकतीस जागा भरल्या जात आहेत, सिनियर पर्सनल असिस्टंटच्या तेहतीस जागांसाठी भरती होत आहे, तर पर्सनल असिस्टंटच्या त्रेचाळीस जागा आहेत ज्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी तुम्हाला बेसिक पे चव्वेचाळीस नऊशे ते सदुसष्ट सातशे या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी फार चांगली राहणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. कायमस्वरूपी नोकरी आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये डिसेंबर तीन दोन हजार चोवीसला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा की online applications are invited from Indian citizens, ज्यामध्ये तुमचं जे क्रायटेरिया आहे तुम्ही कंप्लीट असणे आवश्यक आहे एकतीस बारा दोन हजार चोवीसला. आणि असे जे कॅन्डिडेट असतील त्यांना court assist court master shorthand, त्यानंतर सिनियर पर्सनल असिस्टंट आणि पर्सनल असिस्टंट हे ग्रुप बी मधलं पद आहे, तर कोर्ट असिस्टंटचं एक ग्रुप ए मधलं पद आहे. या तीन पदांसाठी त्याचप्रमाणे एकतीस, तेहतीस व त्रेचाळीस जागांसाठी या ठिकाणी भरती होत आहे. यामध्ये कोर्ट मास्टरच्या एकतीस जागा आहेत, सिनियर पर्सनल असिस्टंटच्या तेहतीस जागा आहेत, तर पर्सनल असिस्टंटच्या त्रेचाळीस जागांसाठी भरती होत आहे, ज्यासाठी जो बेसिक पे आहे तुम्हाला या ठिकाणी लेवल इलेव्हन, एट आणि सेव्हन मध्ये या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे सॅलरी फार चांगली राहणार आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. तुम्ही या ठिकाणी बेसिक पेज किती आहे ते पाहू शकता. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर बघा, for the post of court master shorthand या पदासाठी डिग्री इन लॉ असणे आवश्यक आहे. Proficiency shorthand English with hundred and twenty words per minute, knowledge of computer operation with typing speed of forty words per minute आणि minimum five years regular service तुमची private secretary, senior P A, P A, senior stenographer, government public sector अंडरटेकिंगमध्ये असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. For the post of senior personal assistant यासाठी डिग्री कोणत्याही विषयामध्ये चालेल. प्रोफिशियन्सी इन शॉर्ट हँड ज्यामध्ये इंग्लिश तुमचं hundred and ten words per minute असणे आवश्यक आहे आणि knowledge of computer operation with typing speed of forty words per minute असेल तर अर्ज करू शकता. तर for the post of personal assistant degree कोणत्याही विषयामधली, प्रोफिशियन्सी शॉर्ट हँड इंग्लिशमधली हंड्रेड वर्ड्स पर मिनिटची आणि knowledge of computer operation with typing speed forty words per minute असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पहिल्या पदासाठी फक्त एक्सपिरियन्स गरजेचा आहे, इतर दोन पदांना एक्सपिरियन्स गरजेचा नाही आहे. आता या ठिकाणी बघा ॲडिशनल माहिती, ज्यामध्ये एज रिक्वायरमेंट जे ओपनसाठी आहे त्यामध्ये कोर्ट मास्टरला thirty to forty five age limit राहील, सिनियर पर्सनल असिस्टंटला ओपनसाठी अठरा ते तीस वर्ष राहील, तर पर्सनल असिस्टंटला अगेन अठरा ते तीस वर्ष एज लिमिट राहणार आहे. यामध्ये S C, S T, O B C, physically challenge, ex serviceman candidate किंवा डिपेंडेंट ऑफ फ्रीडम फायटर्स असाल तर ॲज पर तुम्हाला या ठिकाणी गव्हर्नमेंट रूल एज रिलॅक्सेशन मिळत आहे, त्या बेसिसवर तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये टेस्ट जे असणार आहे ते कशा प्रकारे होईल याबाबतची माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. मात्र मी टेस्ट सेंटर्स तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर मुंबई या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकता किंवा पुणे या ठिकाणी सुद्धा एक्झाम देऊ शकता. त्यामुळे नक्कीच तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एक्झाम देता येणार आहे. अर्थात तुमचं नोकरी ठिकाण हे कुठे असेल याबाबत सध्या अवेलेबल माहिती नाही, मात्र ॲक्च्युली एस सी I असल्यामुळे, सुप्रीम कोर्ट असल्यामुळे तुम्हाला त्यानुसारच या ठिकाणी एक्झाम सेंटर, माफ करा, जॉब लोकेशन मिळणार आहे. एक्झाम सेंटर मात्र या ठिकाणी मुंबई आणि पुणे हे राहणार आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो registration of application and payment of fees. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या ठिकाणी एस सी आयच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला ओपन ओबीसीला या ठिकाणी एक हजार रुपये फॉर्म फी घेतलेली आहे, तर दोनशे पन्नास रुपये form fee S C S T ex serviceman P H candidate जे असतील त्यांना या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहे. डिपेंडेंट ऑफ फ्रीडम फायटर्स असतील तर तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करताना अडीचशे रुपये फॉर्म फी भरून या ठिकाणी अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन मित्रांनो चार बारा दोन हजार चोवीस पासून पंचवीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत करायचे आहेत, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन किंवा तुम्ही ई Maha Jobs ॲपवर किंवा वेबसाईटवर सुद्धा या भरतीचा अपडेट पाहू शकता. मी तो अपडेट केलेला आहे. एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये आहे, नोकरी ठिकाण तुमचं प्रॉब्ली सुप्रीम कोर्ट असल्यामुळे दिल्ली या ठिकाणी राहील, त्यानुसार तुम्हाला त्याची तयारी करावी लागेल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.